तुमचं?
माझं नाव गणेश अवशर मामले.
बरं, प्रत्यक्षदर्शी होते का तुम्ही जेव्हा अपघात झाला तेव्हा? म्हणजे तातडीने तुम्ही पोहोचले?
हो, मी ॲम्ब्युलन्सवाला आहे.
हं.
माझी मुक्ताई ॲम्ब्युलन्स आहे.
बरं, मग तिथं नेमकी काय घटना झाली होती ज्यावेळेस तुम्ही
तिथं गेल्यावर आम्हाला कॉल आला, ॲक्सिडेंट झाला आहे. तर तिथं बस आणि ब्रिजा गाडी, तिथं गेल्यावर हे सगळे गुंतलेले होते.
हं.
तिथं गेल बस इकडं आळाफाट्याच्या दिशेने येत होती आणि ब्रिजा मुंबईच्या दिशेने चालली होती.
नाही, बस कुठं जात होती नेमकी, गाडी कुठं येत होती? हं. बरं. हं.
तर तिथं गेल्यावर गाडी अशी, हे पिंपळगाव जोगा फाटा आहे ना, त्याच्या जवळ झाला तिथंच नजदीक.
नेमकी कुठं अपघात कुठं झाला नेमकी? हां. बरं बरं. हं. हं. मग गेल्यानंतर काय परिस्थिती होती तिथं?
आम्ही गेल्यानंतर बसमध्ये प्रवासी बसमध्ये होते, तर ब्रिजामधले पिंपळगावचे ग्रामस्थ जितू सस्ते असतील, महेंद्र असेल, त्यांचा भाऊ, ते सगळ्या पिंपळगावच्या ग्रामस्थांनी मदत करून त्यांना बाहेर काढलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये पटापट टाकून उपचारासाठी आळाफाट्याला आम्ही घेऊन गेलो.
हं. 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 हं, हं, हं. हं. मग किती जण मयत आहे त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये दोन लेडीज माहीत आहेत.
मग दोन लेडीज मयत आहेत का?
हो, आणि दोन पुण्याला पाठवले, सिरियस आहेत ते पुण्याला पाठवले.
दोन दोन सिरियस आहेत ते पुण्याला पाठवले. कुठले आहेत ते काय समजलं का?
ते आपले इथले ब्राह्मणवाड्याचे आहेत, ते मुंबईला राहतात, त्याच्यामुळे ते मुंबईला चालले होते सकाळी.
हं. हं. काही नाव वगैरे समोर आलीत काय?
नामा नाव आता पोलीस स्टेशनला समोर असतील. आम्ही बॉड्या सोडल्या आणि हे करून आलो आम्ही.
आणि बसमधले किती जण जखमी आहेत?
ते किरकोळ लागलेले बसमध्ये, ड्रायव्हरला थोडा लागलेले, सोनवणे हॉस्पिटलला तिथे ॲडमिट केलेले त्याला.
हं. बसमधले प्रवासी कुठले होते काय समजले?
नाही, बस मुंबईवरून येत होती, मुंबईचे होते प्रवासी सगळे.
हां, म्हणजे मुंबईचे प्रवासी.
हो.
ठीक.